आता हा जो मागे दिसतोय मित्रांनो, हा कोकणामधला स्पेसिफिकली दांडी बीचवरचा एक बंगला आहे. ओके, प्रत्येकाचे स्वप्न असतं की एक स्वतःचा गावात एक घर असावं किंवा असं समुद्रकिनारी हा बंगला असावा किंवा जे काय असेल ते. ओके, पण आपल्याकडे जे स्पेसिफिकली शहरी भागात राहतात किंवा इतर कुठल्या भागात राहतात, कॉर्पोरेशनच्या भागामध्ये राहतात, ओके, किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या भागात राहतात, त्या एरियातल्या लोकांना इवन आपलं रेग्युलर काटकसर करून सुद्धा अशा घराची स्वप्न कोण बघू शकत नाही. पण शेअर मार्केट हे असा एक जरिया आहे, एक मीडियम आहे जिकडे आपलं हे स्वप्न खरं होण्याचं ॲटलिस्ट एक मार्ग तरी दिसून येतो. ओके, हे कसं काय आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. माझंही असंच एक स्वप्न आहे. ऑफकोर्स हे स्वप्न अजून पूर्ण झालेलं नाहीये, पण त्याच्या बाजूने वाटचाल चालू आहे. आणि हे करण्यासाठी स्पेसिफिकली जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये सोफा नसाल किंवा असाल जरी, तरी पण तुमच्या हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ओके, माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो, पुढे विषय सुरू करायच्या आधी. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेला आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सॲपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर ही काय दिलेली आहे ती पण नीट वाचून घ्या, थोडीशी मेहनत घ्यायला लागणार आहे. नंतर ह्या बॅचेस जॉईन करून शेअर मार्केटचं पहिलं पाऊल जे शिकणं आहे त्याच्यासाठी तुम्ही सुरुवात करू शकता. ओके, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ओके, एक, एक असं काहीतरी गाणं आहे ना, मा-, एक, एक असावा माझा चॉकलेटचा बंगला. जसं माझंही स्वप्न आहे की असावा माझा एक चिऱ्याचा बंगला. तर म्हणून बोललो की आज या चिऱ्याच्या बंगल्याच्या समोर येऊन शूटिंग करावी, कारण माझ्यासाठी ते इन्स्पिरेशन असणार आहे माझा व्हिडिओ बघण्यासाठी की कधीतरी माझाही असा बंगला असणार. ओके, दोन हजार तीनची गोष्ट आहे. माझे, माझा एक गुजराती एक मित्र आहे, त्याचा पेडर रोडला दोन मजल्याचा फ्लॅट आहे. ओके, मी तेव्हा त्याला विचारलं की बाबा हा तुझ्या आजोबांनी, त्याच्या आजोबांनी ऍक्च्युली फ्लॅट घेतलेला होता, आजोबांनी हा फ्लॅट कसा घेतला? समुद्र समोर, sea face, sorry sorry Pedder road जो मेन अंबानीचा एरिया आहे ना तिकडे कसा घेतला? तो म्हणतो आमचे तर बिझनेसेस आहेत, ऑलराईट, आणि प्लस आम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि ह्याचा जरा तुला अंडरस्टँडिंग बेटर पाहिजे असेल तर एक पुस्तक आहे रिच डॅड पुअर डॅड, ते वाच. ओके, सो तिकडनं माझं ऍक्च्युली माझ्या डोक्यामध्ये घुसलं ते की बाबा जर आपल्याला मराठी माणसाला मोठं व्हायचं आहे तर आपल्याला शेअर मार्केट हा एक मार्ग आहे, धंदा तर मार्ग आहे, नोकरीनी कोणाला भेटेल नाही भेटेल पुढची गोष्ट, पण धंदा आणि शेअर मार्केट हे दोन गोष्टी आहेत जिकडनं आपण पैसा कमवू शकतो. मग त्याच्या दृष्टिकोनाने मी वाटचाल माझी सुरू केली की माझा एकतर धंदा मी कसा सुरू करेन आणि सेकंडली साईड बाय साईड धंद्यामधला जो पैसा मी कमवू शकतो तो मी मार्केटमध्ये कसा इन्व्हेस्ट करेन.
ओके, आता शेअर मार्केटमध्ये लक्षात ठेवा, काही महिन्याचे हजार रुपये जरी आपण गुंतवले, ओके, महिन्याचे हजार रुपये जरी गुंतवले तरी आपण करोडो रुपयाची संपत्ती क्रिएट करू शकतो. ते कसं? सिम्पल. बघा, आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट आपल्याला जर करायची असेल ना, एक गुजरात्यांची एक म्हण आहे की हजार दिवस ती गोष्ट करत राहा, एक हजार दिवस तरी ती गोष्ट करत राहा, म्हणजे जवळ तीन वर्ष. तीन वर्षामध्ये आले की नाही छत्तीस महिने. जर छत्तीस महिने जरी तुम्ही मार्केटमध्ये हजार हजार रुपये टाकले, म्हणजे छत्तीस हजार रुपये जरी टाकले ना, तर त्याच्याने तुमची करोड रुपये संपत्ती बनण्याच्या दिशेने सुरू होईल. का? कारण तोपर्यंत तुम्हाला मार्केटची सवय लागलेली असणार, मार्केटचा अभ्यास झालेला असणार आणि जो तुमचा प्रॉफिट बनणार आहे त्याच्यावर तुम्हाला मार्केटवरती कॉन्फिडन्स येणार. सो म्हणून ही हजार रुपये, हजार रुपयांनी काय होणार आहे अशी बरेचसे लोक मला विचारतात. अहो, हजार रुपयांनीच तर सुरुवात करायची आहे, सवय लावायची आहे, पैशाची चटक लावायची आहे. आणि शेअर मार्केट कसं काय आपल्या ते हजार रुपयावरती किती पैसे बनवून येतोय ह्याचा टक्केवारीमध्ये हिशोब करायला लागला तर आपण शेअर मार्केटच्या प्रेमात पडणार. आजच्या तारखेला तुम्हाला अजून पटवून देतो, तुम्ही सोन्यात पैसे गुंतवा. ओके, डायरेक्टली तुम्ही प्रॉपर्टीत पैसे गुंतवायला कोणाकडे पैसेही तेवढे मोठे नसतात आहे. ऑलराईट, सोन्यामध्ये जर पैसे गुंतवले तरी एवढ्या वेगाने पैसा तेवढा वाढत नाही. सेफ्टी असते ऑफकोर्स, पण तेवढ्या वेगाने पैसा वाढत नाही. एफ डी तर लांबचीच गोष्ट आहे, फिक्स डिपॉझिटची आणि एक्सेट्रा. सो खरंच ज्यांचं मोठं स्वप्न असेल, ओके, एकमात्र मार्ग जो आपल्या इनिशियल सुरुवातीचा आपण मार्ग आपण समजू शकतो, तो वन ऑफ the मार्ग आहे शेअर मार्केट. म्हणजे गुंतवणूक खूप छोटी असते. तुम्हाला लागतं का इतर गोष्टी? एक जास्तीत जास्त मोबाईल लागेल आणि जर लॅपटॉपने काम करू शकता अजून लॅपटॉप लागेल. आणि फर्दर आहे तो जॉब घेऊन, आहे ते जे काम करून साईड बाय साईड ही गुंतवणूक आपण मार्केटमध्ये लावतो. आणि बरेचसे लोक ह्याला म्हणतात शेअर मार्केटला ॲज अ इन्व्हेस्टमेंट. अरे बरेचसे लोकांनी बोलतो की मी अच्छा मी मार्केटमध्ये पण इन्व्हेस्ट केलेले आहेत, सोन्यामध्ये पण इन्व्हेस्ट केलेले आहेत. ओके, इन्व्हेस्टिंग हा शब्द बरोबर आहे, पण जर तुम्ही शेअर मार्केटला ॲज अ धंदा म्हणून घेतला की मी जर एवढं भांडवल ह्याच्यामध्ये लावून या भांडवलामध्ये एवढं मला रिटर्न भेटेल आणि त्या रिटर्नच्या बेसिसवरती तीन वर्षाचा माझा स्कोर हा आलेला आहे, त्याच्यावरती मग आपण पुढची कॅल्क्युलेशन बेस केली, तीन वर्षामध्ये मला एवढे टक्के भेटतात आहे, तर येणाऱ्या वीस वर्षामध्ये मला किती भेटतील, रिटायरमेंटसाठी मी अशी जागा घेऊ शकतो का बंदरा किनारी किंवा समुद्र किनारी, तर तुमची उत्तरं तिकडे पटापट यायला लागणार. जसं आपण नोकरीमध्ये असताना एक कॅल्क्युलेशन करतो ना, माझी दर वर्षानंतर माझी एवढी वाढ येईल, नंतर एवढी बचत होईल. पण धंद्यामध्ये एक लक्षात ठेवा, इनिशियली let's say तुम्ही एक दहा हजार रुपये कमवायला किंवा दहा हजार छोटासा नंबर आहे, मी माझं इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. आता माझ्या शेअर मार्केटमध्ये जवळजवळ मागचे चार वर्ष माझं व्हेरीफाईड पीएनएलचं link, okay, verified profit and loss स्टेटमेंटचं link आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये. माणसाला त्याचे पहिले एक करोड कमवायला, ओके, मे बी चार ते पाच वर्ष लागतात. इन my केस जवळजवळ चार सव्वा चार वर्ष झालेले आहेत एक करोड कमवायला, ऑलमोस्ट सत्त्याण्णव लाख पण पोहोचलेलं जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, तो पण तुम्ही बघी पण मी पारी झालेला असेल. पण मागच्या चार वर्षामध्ये मला हे एक करोड रुपये कमवायला लागलेले आहेत. आणि त्याच्या आदले जे जवळजवळ चौदा सोळा वर्ष माझ्या करिअरमध्ये आहेत त्यामध्ये मुश्किलीने मी काही लाख रुपये कमवलेले आहेत.
ओके, सो पॉईंट काय, सुरुवातीला आपल्याला पैसा तेवढा बनणार नाही, पण जसा एक्सपिरियन्स वाढतो, एक्सपिरियन्सच्या बेसिसवर जसा प्रॉफिट दिसायला लागतो, पण जसा आपण मार्केटमध्ये अजून पैसा टाकायला लागतो, मग तो कंपाऊंडिंग इफेक्ट तुमच्या पैशामध्ये येतो. आता मागच्या जस्ट एक वर्षामध्ये माझ्या जवळजवळ बेचाळीस लाखाचे प्रॉफिट झालेले आहेत. ओके, सो इन आता मी काय म्हणू शकतो की मे बी येणाऱ्या दोन वर्षामध्येच माझे एक कोटी बनतील, नंतर पुढे जाऊन येणाऱ्या काळामध्ये मी वर्षभरातच माझे एक कोटी बनतील आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये माझ्या महिन्यातच एक कोटी बनायला लागेल. सो हा शेअर मार्केटचा खरा खेळ आहे, ज्याला समजला तो मार्केटमध्ये कमवेल. नाही तर असं म्हणत बसेल हजार रुपयांनी काय होणार आहे, हजार रुपयांनी सुरुवात केलेली होती माझ्या आयुष्यात. मी पहिले मार्केटमध्ये जे दोन हजार तेवीस दोन हजार तीन मध्ये मार्केटमध्ये आलेलो, पहिले मी मार्केटमध्ये पाच हजार रुपये घेऊन मार्केटमध्ये टाकलेले होते, तिकडनं माझी सुरुवात झालेली आहे. ऑलराईट, सो म्हणून आपल्याला जर खरंच मोठं स्वप्न ज्याचं असेल, खरंच मोठा पैसा कमवायचा असेल आणि खरंच जर मोठं साम्राज्य उभं करायचं असेल तर शेअर मार्केट हा one of the business, investment म्हणत नाही, वन ऑफ the business तुमचा असलाच पाहिजे, तर तुम्ही जाऊन तिकडे कमवणार. ऑफकोर्स आता शेअर मार्केटमध्ये तुम्हाला काही गोष्टी शिकायला लागणार, जसं की कंपनीचं फंडामेंटल अनालिसिस कसं असतं, कंपनी कुठली विकत घ्यायची, नंतर कंपनीचा चार्ट एक असतो, चार्टवरती आपण कसं आपण शेअरला आपण बघायचं की बेस्ट प्राइस आपल्याला कुठली आहे बाय करायला. नंतर तिसरी गोष्ट असतं म्हणजे पैशाचं नियोजन. पैशाचं नियोजन मी कसं करणार, जसं मी तुम्हाला एक हजार रुपयाचं उदाहरण दिलं की पहिले छत्तीस महिने हजार हजार रुपये टाका, नंतर एकदा त्याचा रिझल्ट आल्यावरती बघा आणि त्याच्यानंतर पुढे अजून पैसे वाढवत जावा, कारण तेवढा कॉन्फिडन्स आलेला असतो. ते पैशाचं नियोजन कसं करायचं, ऑलराईट. आणि फायनली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टींमध्ये तेवढं भीती वाटत नाही, पण शेअर मार्केटमध्ये कसं भाव वर पण जातो खाली पण जातो, त्याला फिअर आणि ग्रीड म्हणतात. सो भीती वाटते तर किती भीती वाटते, वाढला तर किती आपण खुशमध्ये असतो, तर ते इमोशन्स कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ट्रेडिंग सायकोलॉजी, स्वतःचा ट्रेडिंग सायकोलॉजीचा आपण अभ्यास करायला लागतो. बाकी कुठल्या क्षेत्रात मे बी एवढा हा, हा चौथा पॉईंट लागत नाही, पण बिझनेस करत असाल आणि शेअर मार्केट करत असाल आणि शेअर मार्केटला जर बिझनेस म्हणून घेतलात तर डेफिनेटली तुम्हाला या चार गोष्टी तुम्हाला शिकायला लागणार. ओके, परत सांगतो मित्रांनो, नव्वद टक्के लोक शेअर मार्केटमध्ये पैसा गमावतात आणि फक्त दहा टक्के कमवतात. म्हणून आपण जे दहा टक्के जी लोक कमवतात, कारण आपला फोकस असला पाहिजे की ही दहा टक्के लोक बरोबर काय करत आहेत, या दहा टक्के लोकांमध्ये मला जायचंय तर मी काय काय केलं पाहिजे, ते जर शिकलात तर भरपूर मोठी गोष्ट आहे. लक्षात ठेवा, जगातल्या पण जेवढी संपत्ती आहे ना, संपत्तीमधलं पूर्ण नव्याण्णव टक्के संपत्ती फक्त एक टक्के लोकांकडे. आपल्याला फोकस करायचं की आपला मराठी माणूस त्या एक टक्क्यामध्ये कसा जाईल, जेणेकरून आपल्याकडे पण ते नव्याण्णव टक्के संपत्ती असावी. ऑलराईट, आणि जेणेकरून आपलंही असं जे स्वप्न आहे घर बांधण्यासाठी, आपल्या आईसाठी म्हणा, स्वतःसाठी म्हणा, स्वतःच्या मुलांसाठी म्हणा, कधी ना कधी होणारच. आजच्या तारखेला सामान्य नोकरीवाल्याला असं स्वप्न बघणं खूपच डिफिकल्ट आहे. ऑलराईट, अनलेस तो एकदम टॉप लेवलच्या कुठल्या जॉबला असेल, तो पण जो टॉप लेवलच्या जॉबला असेल तो पण असं एक, एक जागा घेण्याचे दहा वेळा विचार करेल, कारण तो पण माझी पूर्ण संपत्ती तिकडे टाकेल. पण तो शेअर मार्केटचा ट्रेडर, ओके, जसं इन my केस एखाद्या वेळेस माझ्याकडे एवढी ताकद येईल की महिन्याला माझी अशी एक एक जागा मी घ्यायला सुरू करेन.
ते स्वप्न मला क्लिअर दिसतंय, कधी ना कधी होणार आहे माझ्या आयुष्यामध्ये. कधी होणार ते आता मार्केटच्या न- नशिबात आहे आणि प्लस माझ्या मेहनतीवरती आहे, पण होणार हे सत्य आहे. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहाल तर तुम्हाला माझी जर्नी जे रेग्युलर कट्टर फॉलोअर्स आहे त्यानंतर माझी माहिती आहे. सो जे काय आहे ते बेसिक आपल्याला सुरुवात करायची. हजार रुपयांनी सुरुवात करा, मार्केटमध्ये तीन चार वर्ष राहा, पैसे कमवा आणि मग मार्केटमध्ये पैसे वाढवत जा. मार्केटला ॲज अ बिझनेस म्हणून बघा, मोठी स्वप्न बघा, तरच मार्केटमध्ये पैसा कमवणार. छोटी स्वप्न बघितली तर मार्केटमध्ये पैसा बनत नाही, हे लक्षात ठेवा. ऑलराईट मित्रांनो, परत ज्याला पण शेअर मार्केट शिकायचं असेल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या, माझ्याकडे नॉलेज घ्या आणि आपला युट्यूब चॅनल तर बघतच राहा, कारण जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन, जास्तीत जास्त प्रॅक्टिकल नॉलेज माझ्या जे पण मी गोष्टी करतो शेअर मार्केटच्या अवतीभोवती सगळे आपले तुम्हाला या चॅनलवरती भेटायला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.